मित्रांनो, आपला भारत देश जो आहे तो विविध परंपरेने नटलेला देश आहे आणि आपल्या देशाच्या बाजूला असलेले जे देश आहेत, आपण चायनाकडे जर बघितलं तर आपल्याला असं दिसेल की चायना हा दिवसागणिक खूप प्रगती करताना दिसतोय. थोडं मागे मागच्या काळामध्ये म्हणजे इतिहासामध्ये जाऊन जर आपण मागे चायनाचा इतिहास बघितला तर आपल्याला असं दिसेल <clears throat> की चायनाची अवस्था खूपच कठीण होती. तिथल्या लोकांना जगणं अवघड होतं, म्हणजे उपासमारीने लोक मरत होते, अशी काही काळ त्यांची अवस्था होती. आणि आज आपण चायना बघितला तर तो अमेरिकासारख्या मोठ्या देशाला देखील काय म्हणू आपण की तोडीस तोड उत्तर देताना आपल्याला दिसतोय. मग चायनामध्ये असं नेमकं काय घडलं, चायनाने असं काय केलं की ज्याच्यामुळे चायनाची एवढी प्रगती झाली? त्याचं उत्तर एका शब्दात देता येईल, टेक्नॉलॉजीचा वापर. चायनाने आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात केलं आणि त्यांचा देश कुठल्या कुठे निघून गेला. मग आपण आपल्या देशातल्या व्यवसायांचा जर नीट विचार केला, अभ्यास केला तर आपल्याला असं दिसेल आपल्या देशातले सगळे व्यवसाय जवळपास आपण पारंपरिक पद्धतीनेच करत आलेलो आहोत. कुठलाही व्यवसाय असेल, मग तो शेती असू द्या किंवा अजून कुठलाही व्यवसाय असू द्या, पारंपरिक पद्धतीनेच आपण व्यवसाय करत आल्यामुळे त्याचा ग्रोथ आपल्याला होताना दिसत नाहीये. मग जर आपल्याला बदलायचं असेल तर टेक्नॉलॉजी शिवाय पर्याय नाही. मग आपण विविध टेक्नॉलॉजींचा अभ्यास आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. Coding Kattaवर आज आपण अशीच एक टेक्नॉलॉजी घेऊन आलेलो आहोत आणि तिचं नाव आहे इंटरनेट ऑफ थिंग्स. हे IoT जे आहे हे आपल्या प्रत्येक व्यवसायामध्ये आपल्याला वापरता येईल असं तंत्रज्ञान आहे. इव्हन ते आपल्या घरासाठी सुद्धा उपयुक्त आहे. आपल्या प्रत्येक दैनंदिन जीवनामध्ये त्याचा उपयोग होऊ शकतो असं मी तुम्हाला म्हणतो. मग हे इंटरनेट ऑफ थिंग्स नेमकं काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला आता आपण बघूयात इंटरनेट ऑफ थिंग्स.
मैं IoT आधारित खेती करता हूँ। सेंसर मिट्टी, पानी और मौसम को मापते हैं। पानी कम लगता है, फसल खराब नहीं होती और खर्च भी कम हो जाता है। अगर मैं भी ये तकनीक अपनाऊं तो मेरी खेती भी बदल सकती है।
मित्रांनो, आता आपला देश देखील बदलतोय. आपला भारत देश जो आहे तो आता टेक्नॉलॉजीकडे झेप घेतो आहे आणि आपल्याला खूप सारे बदल मागच्या काही वर्षामध्ये जर आपण थोडं डोकावून बघितलं तर खूप सारे बदल आपल्या देशामध्ये होताना आपल्याला दिसत आहेत. आपल्या देशाची जी वाटचाल आहे आता ती प्रगत देशांच्या बरोबरीने होताना दिसते. मग त्यामध्ये टेक्नॉलॉजीमध्ये देखील आपण आता खूप मोठा बदल आपल्या देशामध्ये करतोय. आपल्या देशातले वेगवेगळे उद्योगधंदे जे आहेत त्यांना कशा पद्धतीने टेक्नॉलॉजी वापरता येऊ शकते यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आपला जो गव्हर्नमेंटचा पार्ट म्हणू आपण तो त्याला सपोर्ट करतो आहे. मग वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टअप सुरू करण्यासाठीचे फंडिंग्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे काय म्हणू आपण एज्युकेशनल प्लॅटफॉर्म्स असतील, जे लोकांना ट्रेन करण्यासाठी म्हणून गव्हर्नमेंट त्याच्यासाठी वेगवेगळे इनिशिएटिव्ज घेतो आहे. मग आपली देखील एक जबाबदारी आहे की आपल्याला जर आपला देश पुढे न्यायचा असेल आणि आपला बिझनेस मोठा करायचा असेल तर आपल्याला देखील टेक्नॉलॉजी शिकून घेणं गरजेचं असेल. मग अशीच एक टेक्नॉलॉजी जी आपण या या ठिकाणी आज शिकतो आहोत आणि ती टेक्नॉलॉजी म्हणजे I O T. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेणार आहोत की I O T म्हणजे काय, what is I O T. I O T म्हणजे इंटरनेट ऑफ थिंग्स हा त्याचा लॉंग फॉर्म आहे. आता I O टीला आपण जर सिम्पली डिस्क्राईब केलं तर ते कशा पद्धतीने होऊ शकतं बघा. I O टीमध्ये खूप सारे वेगवेगळे डिव्हायसेस असतील. हे डिव्हायसेस जे आहे ते सेन्सरच्या माध्यमातून डेटा कलेक्ट करतील, माहिती जमा करतील. आपल्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंट जे आहे ते त्याच्याशी रिलेटेड सगळी माहिती हे सेन्सर जमा करतील आणि इंटरनेटच्या मदतीने ते डेटा क्लाउडला पाठवतील. क्लाउड म्हणजे सर्व्हर्स असतील वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्या सर्व्हर्सवर तो डेटा प्रोसेस केला जातो आणि मग त्याच्यानुसार काहीतरी ॲक्शन घेतली जाते. म्हणजे आता वेगवेगळ्या डिव्हायसेसमध्ये, आपल्या घरामध्ये असलेले डिव्हायसेस घ्या किंवा इंडस्ट्रीमध्ये वापरलेले डिव्हायसेस घ्या, या डिव्हायसेसमध्ये आता आपल्याला स्मार्टनेस येताना दिसतोय. आपलं जग स्मार्ट होतंय तसं आपला देश पण स्मार्ट होतोय आणि आपले जे डिव्हायसेस आपण रोज वापरतोय ते देखील स्मार्ट होत आहेत. मग आपल्या रिअल लाईफमध्ये हे आपण कुठे कुठे वापरतो? आपल्या घरामध्ये असलेला स्मार्ट ए सी, आपल्या घरामध्ये असलेला smart C C T V camera, आपल्याकडे असलेले स्मार्ट मीटर्स, आपल्याकडे असलेलं स्मार्ट ॲग्रिकल्चर. आता शेती व्यवसायसुद्धा खूप आधुनिक आणि वेगवेगळ्या पद्धतीने व्हायला लागलेला आहे. थोडक्यात काय तर आपण एका वाक्यात सांगायचं झालं तर आपण असं म्हणू शकतो, I O T म्हणजे डिव्हाइस बोलायला लागतात आणि बिझनेस स्मार्ट बनतो. म्हणजे आपल्याकडचे जे डिव्हाइस आहेत आता ते पूर्वीसारखे पारंपरिक राहिलेले नाही आहेत, तर डिव्हायसेस स्मार्ट बनतायत आणि हे डिव्हायसेस आता एकमेकाबरोबर बोलू लागले आहेत. एका डिव्हाइसकडून दुसऱ्या डिव्हाइसकडे माहितीची देवाणघेवाण व्हायला लागलेली आहे आणि हे तंत्रज्ञान म्हणजेच तुमचं I O T. आता हे I O T जे आहे हे आपल्या व्यवसायामध्ये जर आपण वापरायचं ठरवलं तर मग त्याचा आपल्याला काय फायदा होऊ शकतो? प्रचंड फायदा होऊ शकतो. म्हणजे जर तुम्ही, मी जसं तुम्हाला चायनाचं उदाहरण दिलं, चायनामधले व्यवसाय सुरुवातीला अर्थातच लहान असतील, हळूहळू हे व्यवसाय मोठे कसे होत गेले तर त्यांनी टेक्नॉलॉजीचा वापर सुरू केला आणि ते व्यवसाय मोठे व्हायला लागले. म्हणजे त्यांना प्रॉडक्शन क्षमता त्यांची वाढवता आली, कमी लेबरमध्ये जास्त प्रॉडक्शन ते करू शकले लागले. अर्थातच मग त्याच्यामुळे कॉस्ट कटिंग वगैरे बरेचसे बेनिफिट त्यांना झाले. मग आपण थोडक्यात आता बघणार आहोत की I O T आपल्याकडच्या वेगवेगळ्या बिझनेसमध्ये आपण कशा पद्धतीने वापरू शकतो. आता सिम्पल आपण पहिलं एक्झाम्पल या ठिकाणी घेऊयात, रिटेल शॉप बिझनेस. आपला जो रिटेल शॉप असतो ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू आपण विकतो, हा रिटेल शॉप बिझनेस जो आहे या रिटेल शॉप बिझनेसमध्ये तुम्ही I O टीच्या मदतीने स्मार्ट इन्व्हेंटरी ट्रॅकिंग तयार करू शकतात. म्हणजे तुमच्याकडे असलेला जो स्टॉक वगैरे आहे त्याच्यावर तुम्हाला लक्ष ठेवता येऊ शकतं. त्याच्यानंतर कस्टमर फुटफॉल तुम्ही काउंट करू शकतात, म्हणजे कस्टमर जे आपल्याकडे येणारे जाणारे असतात त्यांच्यावर देखील तुम्हाला लक्ष ठेवता येऊ शकतं.
त्यानंतर तुम्हाला तुमचं जे बिलिंग सिस्टीम आहे तिच्यावर तुम्हाला लक्ष ठेवता येऊ शकतं. स्मार्ट बिलिंग सिस्टीम तुम्ही तयार करू शकतात. म्हणजे आता I O टीच्या मदतीने तुमच्या रिटेल शॉपमध्ये तुम्ही ह्या गोष्टी इम्प्लिमेंट करू शकतात. आणि मग त्याचे बेनिफिट्स काय, तर त्याचा पहिला बेनिफिट म्हणजे तुमचा स्टॉक कमी होणार नाही, तुमच्या लेस स्टॉकमुळे होणारा लॉस. <clears throat> बऱ्याच वेळेला काय होतं, कस्टमर आपल्याकडे एखादी वस्तू घ्यायला येतो आणि मग आपण तेव्हा चेक करतो आणि बघतो अरे ही वस्तू नाही आहे, मग आपण कस्टमरला सांगतो सॉरी हा ते संपलेलं आहे, तुम्ही दोन दिवसात या. आता कस्टमर थोडी दोन दिवस थांबणार आहे, तो दुसरीकडे घेऊन टाकणार आहे. थोडक्यात त्या पिरियड पिरियडमध्ये जेवढे कस्टमर आले त्यांना आपण माल पुरवू शकलो नाही, म्हणजे आपला स्टॉकमुळे लेस स्टॉकमुळे झालेला तो एक मोठा लॉस असेल. आणि तुमचं सेल्स प्लॅनिंग जे आहे ते तुम्हाला बेटर करता येऊ शकतं. तर आता इथे तुमच्या रिटेल शॉपमध्ये तुम्ही ह्या पद्धतीने फायदा घेऊ शकता. मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस असेल, एखादी फॅक्टरी असेल तर त्या फॅक्टरीमध्ये मशीन हेल्थ मॉनिटरिंग तुम्ही I O टीच्या मदतीने करू शकतात. जे मशिनरी आपले चालत आहेत, बऱ्याच वेळेला काय होतं आपल्या मशीनमधले काही पार्ट जे आहेत ते खूप घासले जातात किंवा खराब होऊन जातात आणि अचानक एक दिवस ते <clears throat> बंद पडतात आणि मग नंतर ते पूर्ण बंद झाल्यावर आपलं त्याच्याकडे लक्ष जातं, मग तो पार्ट रिप्लेस करा, तो मागवा वगैरे, एवढ्या पिरियडमध्ये आपलं मशीन बंद राहतं आणि त्या पिरियडमध्ये आपला लॉस होऊ शकतो. मशीन बंद व्हायच्या अगोदरच ते आपल्याला अलर्ट देऊ शकतो की हा हा पार्ट जो आहे तो आता खराब होण्याच्या मार्गात आहे, म्हणजे ते बंद पडायच्या अगोदरच आपण त्याला रिपेअर करू शकतो. तर मशीन हेल्थ मॉनिटरिंग आपल्याला करता येऊ शकतं I O टीच्या मदतीने. त्याच्यानंतर प्रेडिक्टिव्ह मेंटेनन्स, म्हणजे तुम्हाला पिरियडिकली काय मेंटेनन्स वगैरे आहे ते क करण्यासाठी म्हणून देखील तो अलर्ट आपल्याला देऊ शकतो. त्याच्यानंतर एनर्जी कन्झम्पशन ट्रॅकिंग आपल्याला करता येऊ शकतं की कुठे आपली एनर्जी जास्त वेस्टेज होते, म्हणजे ती आपल्याला सेव्ह करता येऊ शकते आणि ती दुसरीकडे आपल्याला यूज करता येऊ शकते. तर ह्या सगळ्या गोष्टी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, फॅक्टरीमध्ये आपल्याला मिळू शकतात. मग याच्यामुळे बेनिफिट्स काय होऊ शकतात? लेस ब्रेकडाऊन, म्हणजे तुमची फॅक्टरी बंद राहण्याचे चान्सेस, मशिनरी फेल्युअर वगैरे या गोष्टी होण्याचे चान्सेस कमी राहतील किंवा बिलकुल पण नाही राहणार. आणि प्रॉडक्शन क्षमता तुमची या ठिकाणी वाढू शकते, मोर प्रॉडक्शन तुम्ही या ठिकाणी करू शकतात. I O टीमुळे तुमच्या बिझनेसमध्ये, मॅन्युफॅक्चरिंग बिझनेसमध्ये तुम्हाला हे फायदे मिळू शकतात. ॲग्रिकल्चरचा बिझनेस असेल, शेती व्यवसाय असेल तर मग याच्यामध्ये I O टीचा उपयोग कुठे होऊ शकतो? याच्यामध्ये तुम्ही स्मार्ट इरिगेशन सिस्टीम अप्लाय करू शकतात. बघा, आता आपल्याकडे पाण्याचा मोठा प्रॉब्लेम असतो, बऱ्याचशा लोकांना पाण्याअभावी शेती करता येत नाही. शेत त्यांचं क्षेत्र भरपूर मोठं असतं, परंतु पाणी कमी असल्यामुळे त्यांना ते कोरडं ठेवावं लागतं. मग फक्त पावसाळ्यातच ते त्या ठिकाणी पिकं घेऊ शकतात. मग अशा केसमध्ये जिथे पाणी कमी आहे तिथे तुम्ही स्मार्ट इरिगेशन सिस्टीम इम्प्लिमेंट करू शकतात, म्हणजे कमी पाण्यात तुम्हाला चांगलं उत्पादन काढता येऊ शकतं. त्यानंतर सॉईल मॉइश्चर सेन्सर्स, असे काही सेन्सर्स आहेत की जे तुमच्या मातीचे परीक्षण करत राहतात आणि आपल्याला ते तसं अलर्ट देत राहतील की तुमच्या मातीमध्ये ओलावा किती आहे, म्हणजे पाण्याची गरज आहे का, जेव्हा गरज असेल तेव्हाच आपण त्याला पाणी द्यायचं, जेव्हा नसेल तेव्हा ती सिस्टीम स्वतः आपल्याला सांगू शकते की आता पाण्याची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे आपल्याला नेमकं केव्हा शेताला पाणी द्यायचं वगैरे याचं देखील नियोजन प्रॉपर करता येऊ शकतं. वेदर बेस्ड डिसिजन्स आपल्याला घेता येतात, म्हणजे आपल्याला येणाऱ्या काळात पाऊस केव्हा पडणार आहे, कसं वातावरण असणार आहे याच्याबद्दलची सूचना आधीच आपल्याला मिळत जाते या सिस्टीममुळे आणि त्यामुळे आपल्याला आधीच निर्णय त्या ठिकाणी घेता येऊ शकतात. याचे मग ॲग्रिकल्चर फील्डमध्ये याचे बेनिफिट्स काय असणार आहेत, तर याच्यामुळे तुम्ही वॉटर सेव्ह करू शकतात, पाण्याची बचत तुम्हाला करता येऊ शकते आणि बेटर यील्ड तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर अशा पद्धतीने ॲग्रिकल्चर हे एक फील्ड तुम्ही करू शकता. पुढचं आहे लॉजिस्टिक आणि ट्रान्सपोर्ट. लॉजिस्टिक आणि ट्रान्सपोर्टचा बिझनेस जो आहे याच्यामध्ये तुम्हाला I O टीचा उपयोग कसा करता येऊ शकतो? तुमचे जे व्हेकल्स आहेत त्यांना तुम्ही ट्रॅकिंग करू शकतात. तुमची व्हेकल आता कुठे आहे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघता येऊ शकतात. ट्रॅकिंग करणं हा एक त्याचा उपयोग होईल. फ्युएल मॉनिटरिंग तुम्हाला करता येऊ शकतं की जे फ्युएल आहे ते कशा पद्धतीने वापरलं जात आहे त्याच्यावर तुम्हाला लक्ष ठेवता येऊ शकतं. त्याच्यानंतर रूट ऑप्टिमायझेशन करता येईल, म्हणजे एखाद्या शहरात आपल्याला जायचं असेल तर मग कोणता रूट बेनिफिशियल राहील, कोणत्या रस्त्याने आपण गेलं पाहिजे याच्यासाठी सुद्धा ही सु यंत्रणा जी आहे ती आपल्याला मदत करू शकते. मग याचे बेनिफिट्स काय असतील, त्याच्यामुळे कॉस्ट रिडक्शन होईल, कमी खर्चामध्ये आपल्याला हे सगळं करता येऊ शकतं आणि फास्टर डिलिव्हरी, आपल्याला डिलिव्हरी ज्या आहे त्या फास्ट करता येऊ शकतात. त्याच्यानंतर स्मॉल ऑफिसेस आणि स्टार्टअप्स जर असतील, तुमचे छोटे छोटे ऑफिसेस वगैरे जे असतील तर तिथे ही यंत्रणा कशा पद्धतीने वापरता येऊ शकते. इथे तुम्हाला स्मार्ट एनर्जी मॅनेजमेंट करता येऊ शकतं. त्याच्यानंतर तुम्हाला स्मार्ट अटेंडन्स सिस्टीम तुमची राहू शकते, म्हणजे तुमच्याकडे येणारे एम्प्लॉईज जे आहेत त्यांचा अटेंडन्स तुम्ही या I O टीने या ठिकाणी मॉनिटर करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला सिक्युरिटी जी आहे ती चांगल्या प्रकारे मेंटेन या ठिकाणी करता येऊ शकते. याचे बेनिफिट्स काय असू शकतात, याच्यामध्ये तुमचे बिलं कमी होतील, लोअर बिल्स आणि बेटर कंट्रोल तुम्हाला या ठिकाणी ठेवता येऊ शकतो. बघा आता इथे मी फ्यू एक्झाम्पल्स फक्त दिले आणि I O T तंत्रज्ञान ह्या प्रत्येक व्यवसायामध्ये वापरता येणं शक्य आहे. मित्रांनो, मी कोडिंग कट्टाच्या माध्यमातून तुम्हाला सूचित करू इच्छितो की आपण दोन दिवसाचं एक I O टीचं वर्कशॉप घेतो आहोत सात आणि आठ फेब्रुवारीला. अगदी अल्प फीमध्ये आपण एकशे नव्याण्णव रुपयामध्ये हे वर्कशॉप या ठिकाणी घेतोय. I O टीमध्ये आपल्याला या वर्कशॉपमध्ये आपल्याला I O टीबद्दल प्रॅक्टिकल नॉलेज या ठिकाणी मिळू शकतं. त्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह ऑनलाईन सेशन्सद्वारे हँड्स ऑन प्रॅक्टिस तिथे मिळेल. म्हणजे आता तुम्हाला I O T तंत्रज्ञान नेमकं कसं आहे जर डिटेलमध्ये शिकायचं असेल तर तुम्ही हे वर्कशॉप करायला हरकत नाही. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या रजिस्ट्रेशनची लिंक तुम्हाला देतो. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर लिंकला क्लिक करा आणि लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या. अगदी थोडक्यात लोकांसाठी आपण हे या ठिकाणी पहिल्यांदा वर्कशॉप अरेंज करतो आहोत, त्याचा बेनिफिट तुम्ही घेऊ शकता. चला आता आपण बघूयात की I O टीमध्ये कुठल्या प्रकारचे टूल्स आणि टेक्नॉलॉजीज नेमके वापरले जातात. आता प्रश्न हा येतो की ठीक आहे, आम्ही I O T वापरायचा विचार करतोय, पण नेमकं I O T काय आहे हे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत आपल्याला ते वापरता येणं अवघड आहे. मग या I O T टेक्नॉलॉजीशी रिलेटेड गोष्टी काय काय आहेत बघा. आता पहिला पार्ट येतो हार्डवेअर, म्हणजे कुठल्या प्रकारचं हार्डवेअर I O टीसाठी आपल्याला लागणार आहे. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सेन्सर असतात, जसं की temperature sensor, motion sensor, moisture sensor, असे हजारो प्रकारचे सेन्सर बाजारात उपलब्ध आहेत आणि हे सेन्सर जे आहेत ते आपल्या I O T सिस्टीममध्ये काम करतात. त्याच्यानंतर काही कंट्रोलर्स असतात, मायक्रो कंट्रोलर्स, जसा E S P thirty two, Node M C U, अजून असे वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रो कंट्रोलर्स असतात, हे हार्डवेअरचं काम त्या ठिकाणी करत असतात. त्याचबरोबर स्मार्ट कॅमेराज वगैरे देखील या सिस्टीममध्ये वापरले जातात. म्हणजे I O T implement करण्यासाठी लागणारं जे हार्डवेअर आहे ते साधारणपणे ह्या पद्धतीचं असतं. त्याच्यानंतर सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट काय असते बघा याच्यामध्ये. I O टीसाठी क्लाउड बेस्ड प्लॅटफॉर्म आहेत सध्या <clears throat> मार्केटमध्ये. जसं आपण ए आयमध्ये chat G P T, Google Gemini असे वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स वापरतो, तसे I O टीचे काही प्लॅटफॉर्म्स आहेत. त्याच्यामध्ये एक नाव आहे थिंगस्पीक, त्याच्यानंतर ब्लिंक नावाचा प्लॅटफॉर्म आहे, गुगल फायरबेस नावाचा प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यानंतर ॲमेझॉनचा आहे A W S I O T म्हणून त्यांचा प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे डॅशबोर्ड्स आपल्याला या ठिकाणी वापरता येतात. तर हे सॉफ्टवेअर कंपोनंट्स त्या I O T सिस्टीममध्ये बेसिकली यूज केले जातात. आणि त्याचबरोबर आपल्याला कनेक्टिव्हिटीज कुठल्या प्रकारच्या या ठिकाणी वापरता येतात, म्हणजे दोन डिव्हाइस जेव्हा आपण एकमेकाला कनेक्ट करतो तेव्हा मग तुम्ही वायफायचा उपयोग याच्यामध्ये करू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही G S M technology use करू शकतात, लोरा लॉंग रेंज ज्याला म्हणतात ते तुम्ही वापरू शकतात. इवन तुम्ही ब्ल्यूटूथद्वारे देखील तुमचे डिव्हायसेस जे आहेत ते तुम्ही एकमेकाला कनेक्ट करू शकतात. मग आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कनेक्टिव्हिटीज असतील, हार्डवेअर असेल, सॉफ्टवेअर असेल, सेन्सर्स असतील, आणि हे सगळं एकत्र आपण प्रॅक्टिकली जर वापरायला शिकलो तर आपल्याला I O टीमध्ये खूप सारे बेनिफिट्स या ठिकाणी मिळू शकतात. मग आता हे सगळं कोणासाठी बेनिफिशियल आहे बघा. हे मी पहिला विषय घेतला की बिझनेस ओनरला आपला बिझनेस मोठा करायचा असेल तर त्याने हे I O T तंत्रज्ञान आता त्यांच्या व्यवसायामध्ये टाकायला हरकत नाही. जे स्टुडंट असतील त्या स्टुडंट्सला उद्या त्यांचं करिअर करायचं आहे तर येणाऱ्या काळामध्ये सगळीकडे हे I O T वापरलं जात आहे. पूर्ण देश बदलतो आहे, सगळ्या इंडस्ट्रीजमध्ये I O टीचा उपयोग आता भरमसाठ होताना दिसतोय. त्यामुळे ही टेक्नॉलॉजी शिकून घेणं हे विद्यार्थ्यांना अनिवार्य आहे, त्यामुळे त्यांना करिअरमध्ये त्याचा बेनिफिट होऊ शकतो. त्याचबरोबर काही स्टार्टअप्स असतील ज्यांना I O टीवर व्यवसाय करायचा आहे, जसं ए आयचे स्टार्टअप्स आपण आता सुरू करू शकतो, तसं तुम्ही I O टीचे देखील छोटे मोठे प्रोजेक्ट्स या ठिकाणी तयार करून लोकांना ते देऊ शकतात. वेगवेगळ्या प्रकारच्या सिस्टम्स तुम्हाला बिल्ड करता येऊ शकतात, म्हणजे तुम्ही तुमचा स्वतःचा एखादा छोटा स्टार्टअप देखील I O टीवर आधारित तयार करू शकतात. मग हे सगळं काही I O T तंत्रज्ञान जे आहे हे शिकायचं असेल तर मग ते खूप अवघड असतं का, हा प्रश्न पहिला पडतो. मी त्याचं उत्तर देतो बिलकुल पण नाही, अगदी सोपं आहे.
मी स्कूल लेवलच्या विद्यार्थ्यांना हे शिकताना बघितलेलं आहे. स्कूल लेवलचे मुलं अगदी सहज हे सगळं शिकतायत आणि त्यांच्या स्कूल प्रोजेक्ट्समध्ये या टेक्नॉलॉजी वापरताना दिसत आहेत. पण इंडस्ट्री लेवलमध्ये जर आपण याचा उपयोग केला तर मग याचा आपल्याला प्रचंड बेनिफिट होताना दिसतोय. तर आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण I O T म्हणजे काय आणि त्याच्याशी रिलेटेड बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आपण डिस्कस केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने I O T म्हणजे इंटरनेट ऑफ थिंग्स हे टेक्नॉलॉजी काय आहे हे आपण थोडक्यात इंट्रोडक्टरी जाणून घ्यायचा प्रयत्न केला. डिटेलमध्ये हवं असेल तुम्हाला I O T बद्दलचं नॉलेज तर तुम्ही ते वर्कशॉप नक्की जॉईन करा. फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण ते वर्कशॉप घेतो आहोत. तुम्ही त्याला चांगला रिस्पॉन्स द्याल यात काही शंकाच नाही. एकशे नव्याण्णव रुपयाचं ते वर्कशॉप खूप काही गोष्टी तुम्हाला I O टीच्या शिकवून जाईल. दोन दिवसाचं हे वर्कशॉप आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तिच्यावर क्लिक करून तुम्ही रजिस्टर करा आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली याविषयी कमेंट करा. पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.